नमस्कार, आज आपण पुन्हा आलेलो आहोत द्वारकानाथ या शॉपला भेट देण्यासाठी. तर या शॉपमध्ये आपण पाहणार आहोत जेन्टस साठीचं कलेक्शन. नमस्कार दादा.
नमस्कार ताई.
आता आपले पहिले व्हिडिओ तर आपण सगळ्यांनी आता पाहिलेलेच आहेत. जेन्टस साठी काही आहे का आपल्या शॉपमध्ये?
बरोबर आहे ना, सगळं आहे, भरपूर आहे. नवीन व्हेरायटी अजून बहुत आलेली आहे बरं का खूप.
ओके, म्हणजे मुलांसाठी पाहिलं, म्हणजे बायकोसाठी, बहिणीसाठी, आईसाठी, सगळ्यांसाठी पाहिलेलं आहे.
चालतंय,
तर मेन जो करता पुरुष आहे त्यासाठी तर आपल्याला मेन पाहिजेच सगळ्या गोष्टी.
बरोबर.
काय काय व्हरायटी आहे आपल्याकडे दाखवू शकता?
सगळे मिळेल आपल्याकडे, टी शर्ट पासून सगळे मिळेल, shervani पर्यंत मिळेल आपल्याकडे बरं का.
ओके, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. टी शर्ट पासून अगदी shervani पर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला इथं कव्हर करता येणार आहेत. इकडे बघू शकता टी शर्ट एकदम आपण कमी रेंज पासून सुरुवात करतो आहोत सगळी जे आहेत dress वगैरे दाखवण्यासाठी. बघू शकता खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत टी शर्ट मध्ये सुद्धा. फुल स्लीव्ह मध्ये सुद्धा पाहिजे असेल तर घेऊ शकता. आणि मुलं जी आता समजा बारा पंधरा वर्षाच्या पुढची मुलं आहेत त्यांच्यासाठी खूप छान असे टी शर्ट आहेत हे डेली वेअर साठी, त्यांच्यासाठी कॉलेजला वगैरे मुलं आजकाल जातात त्यासाठी भरपूर सुंदर व्हरायटी आहे इथं. इकडे बघू शकता खूप सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत प्रत्येक टी शर्ट मध्ये. आणि ही कॉलर बघू शकता आजकाल भरपूर ट्रेंड मध्ये आहे असा टी शर्ट. आणि कपडा सुद्धा भरपूर सॉफ्ट असा कपडा आहे, खूप छान असा कपडा आहे. आणि आता टी शर्ट तर भरपूर व्हरायटी आपल्याला अजून शॉपमध्ये आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. आणि आता पाहतो आहोत आपण शर्टची व्हरायटी. तर शर्ट मध्ये आपण काय काय पॅटर्न्स आहेत पाहणार आहोत.
ऑफिशियल पाहिजे तर ऑफिशियल पण मिळेल ताई, कॅज्युअल पण मिळेल, दोन्ही ऑप्शन आहे आपल्याकडं.
ओके,
पार्टीवेअर पण मिळून जाईल आपल्याकडे, प्रिंटेड वगैरे सगळं आहे.
वाव, बघू शकता हे डिजिटल मध्ये आपण जे पाहिले.
आणि असं कसे शर्ट मध्ये पण अजून थोडा नवीन व्हेरायटी आहे कुर्तेमध्येच बरं का. अशी
ओके, याची रेंज काय साधारण शर्टची?
साधारण शर्टची रेंज ताई अशी आपल्याकडे साडेपाचशे पाचशे पासून स्टार्टिंग आहे बरं का.
ओके, पाचशे साडेपाचशे स्टार्ट.
चालतं.
बघू शकता तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये इतकं कमी रेटमध्ये तुम्हाला shirts जे आहेत ते मिळणार नाहीत. साडेपाचशे सहाशे पासून स्टार्ट आहे. कारण आपलं हे जे शॉप आहे ते एकदम होलसेलमध्ये आहे, तुम्हाला भरपूर व्हरायटी इथं मिळणार आहे. आणि त्याचसोबत तुम्ही एका शर्ट ऐवजी तुम्ही दोन शर्ट नक्कीच घेऊन जाणार आहे.
kurta आहे,
बघू शकता खूप सुंदर असा पॅटर्न आणि कपडा एकदम खूपच छान असा कपडा आहे, कॉटन मध्ये आहे आणि सॉफ्ट आहे, एकदम मस्त कपडा आहे. आणि कॉलर तुम्ही बघू शकता त्याची. आता सध्या ही कॉलर जी आहे ती खूप ट्रेंड मध्ये आहे, बघू शकता. पाहू शकता खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत.
हो.
बघू शकता खूप छान असे पॅटर्न्स आहेत. आपली जेंट्सची खरेदी सुद्धा, म्हणूनच मी तुम्हाला पहिल्या पण व्हिडिओमध्ये पाहिले बोललेली आहे की आपलं हे जे आहे ते पूर्ण फॅमिली असं शोरूम आहे. फॅमिलीसाठी पूर्ण सगळे कपडे आपल्याला या शॉपमध्ये मिळणार आहेत. पण shirts पाहिले आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्ही इथं बघू शकता भरपूर अशी व्हरायटी आणि कलर्स तुम्हाला मिळणार आहे.
मैं रुक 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 इधर से कर देते ड्रेस.
इथं पाहू शकता तुम्ही shirts आणि टी शर्ट्स मध्ये. आता आपण पॅन्टचं कलेक्शन पाहणार आहोत. तर जेंट्ससाठी ज्या pants आहेत तर जीन्स मध्ये वगैरे तर त्या pants आपण आता पाहणार आहोत. इकडे बघू शकता पॅन्टचं सुद्धा भरपूर असं कलेक्शन आहे इथे. तुम्हाला या शॉपमध्ये आल्यानंतर आता pants दाखवतात सगळ्या जीन्स आहेत का अजून दुसऱ्या कोणत्या आहेत?
जीन्स आहे, अरमानी आहे, कॉटन जीन्स आहे, सगळ्या प्रकारची पॅन्ट आहे आपल्याकडे बरं का ताई.
इकडे बघू शकता आपण जीन्स बघतो आहोत. पाहू शकता त्याच्यामध्ये कलर्स मिळणार आहे आणि मेन म्हणजे स्ट्रेचेबल आहेत.
फुल स्ट्रेचेबल कापड आहे बरं का.
पाहू शकताय कसंही आपल्या म्हणजे एकदम कम्फर्टेबल असं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपण कसंही बसलं उठलं घाईच्या कामामध्ये असेल तरी सुद्धा एकदम आपल्याला इझी पडणारे यूज करण्यासाठी बघू शकता तुम्ही. आणि भरपूर कलर्स मिळणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला, लाईट डार्क सगळ्या टाईपचे.
अरमानी.
ही पाहू शकता अरमानी आहे आणि खूप सॉफ्ट असा कपडा आहे बघू शकता तुम्ही याचा.
याच्यामध्ये पण सगळे कलर मिळून जाईल बरं का.
ओके, याच्यामध्ये पण कलर्स.
हा, कलर्स आणि पॅटर्न्स पण आहेत. चेक्स वगैरे पाहिजे तर बरं का, चेक चेक्स वगैरे, पॉपकॉर्न वगैरे सगळे मिळून जाईल.
ओके, बघू शकता तुम्ही याच्यामध्ये आपल्याला चेक्स पण मिळतील. याच्यामध्ये इथे दिसताय तुम्हाला चेक्स मध्ये पण मिळणार आहे, प्लेन मध्ये पण मिळणार आहे आणि पॉपकॉर्न मध्ये पण आहे. ही पॅन्ट जी पाहतो आहोत बघू शकता तुम्ही, ही पॉपकॉर्न मध्ये आहे. खूप छान अशी पॅन्ट आहे आणि आपल्याला याच्यामध्ये कलर्स भरपूर मिळणार आहेत इथं. आता पॅन्ट, शर्ट, टी शर्ट याची व्हरायटी कव्हर केलेली आहे जेंट्ससाठीची. आता त्याचबरोबर आपण पाहणार आहोत नवरदेवासाठीचं कलेक्शन. इथे बघू शकता तुम्ही नवरदेवासाठी खूप सुंदर अशी shervani आहे, बघू शकता. खूप छान असा कलर आहे, एक तर लाईट कलर पूर्ण आणि डिझाईन बघू शकता तुम्ही, एकदम सिम्पल सोबर असं छान डिझाईन आहे. आणि त्याचबरोबर इथं बटन्स बघू शकता, छान स्टोनचे बटन्स दिलेले आहेत सगळे. आणि हा आपल्याला रेंज काय पडेल ही साधारण?
असे साधारण रेट ताई मार्केटची झाले सहा हजार सात हजार पर्यंत झाले, पण आपल्याला आपल्या शॉपमध्ये असं चार हजार रुपयाला मिळून जाते बरं का.
ओके, चार हजारला खूप छान असं आहे.
आणि समजा आपल्याला
आणि यासोबत आपल्याला आपल्याला आता shervani साठी आपल्याला feta वगैरे किंवा माळा लागत असतील तर त्या मिळतील.
हा हा ते पण मिळून जाईल आपल्याला. जसं मॅचिंग घागरा शालूला जे मॅचिंग पाहिजे ते मॅचिंग पण करून देतो आपण बरं का.
ओके, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे feta सुद्धा आहे. आपल्याला feta सुद्धा घ्यायचा असेल तर feta मिळणार आहे. त्याचनंतर शेला सुद्धा मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर असा डिझाईनचा आहे पूर्ण. आणि हे जे आहे धोती आहे ही नवरदेवासाठी धोती आपण आता पाहूया ती. तर अशा टाईपमध्ये धोती सुद्धा तुम्हाला जर घ्यायची असेल नवरदेवासाठी तर तशीही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे नवरी मुलीच्या शालूवरती आपण मॅचिंग करू शकतो.
धोती पण घेऊ शकते.
ती पॅन्ट आहे बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे आपण पूर्ण सेट इथून तयार करून घेऊ शकतो. सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मिळणार आहेत. पाहू शकता माळा सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत. क्वालिटी तुम्ही बघू शकता तुम्ही याची. आपण पूर्ण मॅचिंग करून घेऊ शकतो. आणि हे अशा प्रकारे शेला आहे, हा सुद्धा मिळणार आहे तुम्हाला की नवरी मुलीचा जर शालू आपला राणी कलर किंवा मरून कलरमध्ये असेल आपण मॅचिंग करू शकतो. आणि त्याचबरोबर इकडे बघू शकता हा feta, feta सुद्धा खूप सुंदर आहे. फेटामध्ये आपल्याला कलर्स मिळतील.
हा कलर्स डिझाईन जे आपलं जसं मॅचिंग पाहिजे शालूला ओढणीला तसं करून टाकू आपण.
ओके, तुम्ही दादा बोलतातच आहे, तुम्ही ऐकू शकता इकडे की आपल्याला मॅचिंग जसं साडी असेल नवरी मुलीची त्यानुसार आपण बनवता येणार आहे आपल्याला पूर्ण. आपण मा माळांची व्हरायटी जी आहे ती पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर कलर्स आणि डिझाईन्स आहेत, बघू शकता तुम्ही. जॅकेट्स पाहतो आहोत, खूप सुंदर असे आहेत, पाहू शकता तुम्ही.
kurta
खूप छान डिझाईन आहे.
kurta
ओके, shervani च आहे का हा?
म्हणजे kurta आहे, kurta पण घेऊ शकते, कुर्त्याच्या वर जॅकेट वगैरे पण घेऊ शकतो.
कुर्ती. ओके, बघू शकता तुम्ही कुर्ती बघू शकता तुम्ही. ही खूप सुंदर अशी सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे याला सुद्धा खूप छान असं. आणि याच्यावरती आपण हे जॅकेट जे आहेत ते आपण त्याच्यावरती सुद्धा वेअर करू शकतो. खूप छान असा लुक येणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशी भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे जॅकेट्समध्ये. त्यानंतर कुर्ती ज्या आहेत, kurta जे आहे, kurta आपण जेंट्ससाठी kurta घेतो, कुर्त्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी मिळणार आहे, तुम्ही बघू शकता इकडे. त्यानंतर shervani मध्ये सुद्धा तुम्ही इकडे पाहू शकता, खूप सुंदर असं डिझाईन आहे पूर्ण केलेलं. आणि हे जे आहेत आपण आता हे कुर्ते जे पाहिले सिंपल सोबर खूप छान असे दिसणार आहेत. दादा याची रेंज काय आहे कुर्त्यांची?
ह्याची रेंज ताई पंधराशे पन्नास, पण आपल्याला साडेआठशे पर्यंत बसून जातात बरं का.
ओके,
आणि असे kurta बघायला चाललं तर आपल्याकडे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे बरं का.
याला पॅन्ट पण आहे ना, बघू शकता तुम्ही.
हा
साडेआठशे मध्ये तुम्हाला पॅन्ट आणि kurta दोन्ही पण मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी आहे, सिंपल सोबर दिसण्यासाठी खूप छान असं आहे. आणि कपडा महत्त्वाचा म्हणजे कपडा खूप छान आहे एकदम.
फटाफट
इथला म्हणजे कपड्याची गॅरंटी खरंच खूप छान असा कपडा आहे. आणि ही जी आहे ही पॅन्ट आहे, आपल्याला त्याच्यासोबत ही पॅन्ट येणार आहे.
साधारण व्हाईटचे kurta लागत असेल तर ते पण आहे आपल्याकडे बरं का.
हां, हे खूप महत्त्वाचं आहे आपल्याला. आजकाल हळदीसाठी पण बरेच जण व्हाईट वगैरे घालतात, तर kurta बघू शकता तुम्ही, व्हाईट kurta सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे, विथ पॅन्ट आहे, पाहू शकता.
बरोबर, विथ पॅन्ट आहे.
हळदीसाठी वगैरे पण काही जण व्हाईट kurta घालतात किंवा तुम्ही पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिवशी जरी तुम्हाला व्हाईट कुर्ते वगैरे घ्यायचे असेल तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या. खूप सुंदर असा कपडा आहे, क्वालिटी सुद्धा एकदम बेस्ट आहे. kurta कलेक्शन झालं, आता त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातले काही वयस्कर लोक असतात त्यांच्यासाठी किंवा अ, कोणाला जर अ, शिवून शर्ट वगैरे घ्यायचे असतील तर त्यासाठी खूप छान असं कलेक्शन आहे इथं.
बस्त्यासाठी पण क्वांटिटी लागत असेल तर ते पण मिळून जातात ताई बरं का आपल्याकडे.
बघू शकताय, खूप छान अशी क्वालिटी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कलर्स भरपूर मिळणार आहेत पाहायला.
हेवी पार्टी वेअर लिलियन वगैरे पण मिळून जातात बरं का.
ओके, अ, हे साधारण काय मीटरनी स्टार्ट होतं?
अशी साधारण ताई साठ रुपये सत्तर रुपये स्टार्टिंग मीटरची रेट झाली बरं का.
ओके, साठ रुपये सत्तर रुपये. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे भरपूर असे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला शर्ट पीसमध्ये पाहू शकता, लाईट डार्क.
खादी वगैरे लागत असेल तर खादी वगैरे पण सगळे मिळून जातात आपल्याकडे बरं का. असे खादी वगैरे आहे, लिलन वगैरे आहे, रेमंड वगैरे आहे, सगळे मिळून जातात.
इकडे बघू शकताय भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर्स आहेत इथं
सगळे ब्रँड अवेलेबल आहे आपल्याकडे. रुबी पण आहे, रेमंड पण आहे, ग्वालियर सगळे मिळून जातात आपल्याकडे.
बघू शकता तुम्ही. आणि अ, असे लाईन्समध्ये तुम्हाला जरी घ्यायचे असतील, चेक्समध्ये घ्यायचे असतील तर तशी सुद्धा व्हरायटी आपल्याला इथं भरपूर मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही.
धोतर वगैरे पाहिजे तर धोतर वगैरे पण मिळून जातात आपल्याकडे बरं का.
ओके, धोतर पण आहेत इकडे बघू शकता तुम्ही. इकडे धोतर आहेत. अ, आपल्या घरात वयस्कर अ, मंडळी असतात, आजोबा पणजोबा, तर अ, त्यांच्यासाठी जर तुम्हाला असं धोतर वगैरे घ्यायचं असेल तर धोतर सुद्धा इथं मिळणार आहे. खूप छान अशी क्वालिटी आहे.
दोनशे रुपयाला जोडी ताई, ओनली फॉर जोडी.
दोनशे रुपये जोडी, वा. आणि थोडंसं अजून एक चांगल्या क्वालिटीमध्ये येतं बघा, ते आहे का आपल्याकडं?
आहे ना, सगळं येतं आपलं.
म्हणजे रेग्युलर यूजला कसंही यूज केलं जरी अ, काही खराब होत नाही ते.
हा आहे ना, हे मोफतलाल वगैरे ब्रँडेड आयटम आहे आपल्याकडे बरं.
हां बरोबर, तेच.
हे बघा.
खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. याची काय रेंज आहे?
ह्याची असं तर मार्केटमध्ये ताई म्हणजे अशी सिंगल पीसची रेट झाली हजार रुपये, पण आपल्याकडे ही म्हणजे असे सिंगल पीस पण आपल्याकडे साडेपाचशे सहाशे रुपयाला बसून जातात.
हां, बघू शकता क्वालिटी खरंच खूप छान आहे. अ, पहिलं जे आपण पाहिलं दोनशे रुपये जोडी, तर ते जे आहे आपण देण्या घेण्यासाठी वगैरे वापरू शकतो, पण घरात तुम्हाला जर वापरायला तुमच्या आजोबांसाठी वगैरे घ्यायचं असेल तर ही क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी क्वालिटी आहे. पॅन्ट पीस पाहणार आहोत. इकडे बघू शकता तुम्ही पॅन्ट पीस दाखवतायत दादा.
बस्त्यासाठी क्वांटिटी वगैरे लागत असेल तर बस्त्यासाठी क्वांटिटी वगैरे पण आहे आपल्याकडे बरं का.
इकडे बघू शकताय कपडा, कपडा जो आहे तो पहा तुम्ही, कपडा खरंच खूप छान असा आहे. कसंही यूज केलं तरी बिलकुल खराब होणार नाही, एकदम रफ असा आहे. आणि कंपनी बघू शकता तुम्ही इकडे, हे पहा,
अशी हेवी रेंजमध्ये अरमानी वगैरे पाहिजे तर अरमानी वगैरे पण येत आहे.
त्याच्यामुळे सगळे ब्रँडेडमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे पहा विमल क्वालिटीचा कपडा आहे आणि अ, ही अरमानी शिवायची असेल तर त्यासाठी सुद्धा हा कपडा मिळतो यांच्याकडे. अ, याची रेंज काय साधारण दादा?
अशी साधारण रेंज ताई एकशे वीस रुपये, एकशे दहा रुपये मीटरच्या हिशोबाने बघ.
अ, काय ते मीटरचं का पॅन्ट पीससाठी लागतो जेवढा कपडा तेवढा?
मीटरची मीटर मीटर
ओके, एकशे दहा एकशे वीस रुपये मीटर. तुम्ही बघू शकता भरपूर अशी व्हरायटी आणि भरपूर कलर्स आहेत. तुम्ही पहा, लाईट डार्क सगळ्या शेडमध्ये किंवा बारीक चेक्समध्ये. आता अरमानीसाठी आपल्याला जर घ्यायचे असेल तर याच्यामध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आहेत.
हे बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे शर्ट पीस वगैरे इथं मिळणार आहे तुम्हाला. भरपूर व्हरायटी आलेली आहे. आपण आता लेडीजसाठी फक्त व्हरायटी मिळत होती आजकाल, पण आता जेंट्ससाठी सुद्धा भरपूर व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये कव्हर करता येणार आहे. तर हा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा की जेणेकरून तुमच्यासारखा सगळ्यांना नक्कीच या व्हिडिओतून फायदा घेता येईल, या शॉपला भेट देता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.